अंजनगाव हे सेन्सिटिव्ह, आपण तुमच्या प्रभागात तुमचा बीजेपीचा कॅन्डिडेट हा मुस्लिम आहे, हे परिवर्तन अंजनगावात कसं जरा झालं?
सगळ्यात पहिले तुम्ही जे आमच्यावर आरोप करता, मीडिया तुम्ही जे आमच्यावर आरोप करता, मीडियावाल्यांनी आरोप कृपया आमच्या अंजनगाव वासियांवर करावं नाही की अंजनगाव हे सेन्सिटिव्ह आहे, अंजनगाव हे सेन्सिटिव्ह आहे आणि येणाऱ्या काळात निधी फक्त हा भारतीय जनता पार्टीच्या सरकारकडूनच मिळू शकतो. म्हणून मुस्लिम बांधव सुद्धा आमच्यासोबत आमच्यासोबत जुळलेले आहे. त्यांना सुद्धा कळलेलं आहे की चालत्या गाडीत बसा, चालत्या गाडीत बसा, चालत्या गाडीत बसा. दोष तुमच्या चष्म्याचा आहे, मीडियाच्या चष्म्याचा दोष तुमच्या चष्म्याचा आहे, मीडियाच्या चष्म्याचा आहे.
मित्र हो, ऐकावे ते नवलच. आतापर्यंत मी सुद्धा असं समजत होतो की बीजेपी हा पक्ष मुस्लिमांच्या विरोधात आहे, पण विकास करताना तो सर्व भारतातील जनतेचा होतो ना. आज हा मी जो व्हिडिओ घेतला हे मी प्रत्यक्ष अनुभवलं, ते मग अंजनगाव असो का दर्यापूर असो, हिंदुत्ववादी पक्ष म्हणजे बीजेपी. मग मोहमेडियन या पक्षाकडे वळत वळत आहे प्रश्न मला सतावत होता. म्हणून जेव्हा नगराध्यक्षाचे कॅन्डिडेट अविनाश भाऊ गायगोले यांनी सांगितले की इथले मोहमेडियन सुद्धा आमच्या सोबत आहेत आणि आम्ही मोहमेडियनला नगर परिषदेमध्ये तिकिटा सुद्धा दिलेले आहेत, तेव्हा मी अंजनगावातून एका वार्डात गेलो जिथं मुस्लिम बहुल भाग आहे, तिथे जाऊन जेव्हा मी त्यांची मुलाखत घेतली तेव्हा माझ्या मनात जी बीजेपीची प्रतिमा होती ती थोडीशी सैल झाली आणि माझ्या मनात विचार आला की जे महाराष्ट्रात एक राक्षसी बहुमत किंवा बिहारमध्ये जे त्या बीजेपीला बहुमत मिळालं, हे एक परिवर्तनाची परिवर्तनाची नांदी असेल का? दुसरा विचार असा आला की कट्टर मुस्लिमाच्या विरोधात भाष्य करणारे हिंदू हृदय सम्राट जे देशद्रोही मुस्लिम आहेत त्यांच्या विरोधात जे प्रखर भाषण करत होते, प्रखर विचार मांडत होते, त्या हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे यांचे आमदार दर्यापुरातले प्रकाश पाटील भारसाकळे यांच्या शेवटल्या ज्या दोन टर्म निघाल्या त्यामध्ये जास्तीत जास्त त्यांना मुस्लिमांनी मतदान केलं, म्हणूनच तिथं त्यांचा इतिहास घडू शकला. म्हणजे मुस्लिमांना विकास हवा का? असे अनेक प्रश्न मला निरुत्तरित या अंजनगावला जाऊन केलेले आहे. अंजनगाव हे तसं अंजनगाव आणि अचलपूर हे सेन्सिटिव्ह सिटी म्हणून ओळखल्या जात होते, पण आज त्या शहरांमध्ये परिवर्तन झालं का? परिवर्तन होत का? त्यामुळे जातीपातीच्या राजकारणाला भेदून मोहमेडियन व्होट हे विकासाकडे जात आहेत का?
हेच प्रश्न मला भेटत होता, त्यावरच आजचा हा व्हिडिओ. आता व्हिडिओ खरा आहे का खोटा आहे, प्रत्यक्षात मी जेव्हा मुलाखत घेतल्या तेव्हा मीही थोडासा अचंबित झालो. म्हणजेच येणारे अंजनगाव आणि दर्यापूर ह्या नगरपालिकामध्ये जर वीस टक्के जरी मुस्लिम वोट या दोघांना मिळालं, म्हणजे अविनाश गायगोले आणि प्रकाश पाटील भारसाकडे यांच्या पत्नीला, तर नक्कीच हे जर दर्यापूर आणि अंजनगावमध्ये परिवर्तन होत असेल तर येणाऱ्या महाराष्ट्रातल्या निवडणुका ह्या नक्कीच एका इकडे होतील असं म्हणण्यास काय हरकत नाही.
मोहम्मद शाकिम ये है अंजनगांव के। कि भाई आपने ये बीजेपी जो लोग बोलते कि मोहम्मडन के विरोध में चलती, तो आपने ये बीजेपी का दुपट्टा भी आपके गले में है, सब मोहम्मडन है दुपट्टे आपके गले में है, ये बीजेपी पक्ष आपने क्यों चुना?
चुना चुना बोले तो इसका काम हमारे को अच्छा लगता है।
अच्छा लगता बोले तो कोकण में तो वो नारायण राणे पूरा मोहम्मडन के इस पर बोलता, तो तुम्हारे को बीजेपी में जो लोग हिंदू साइड लेते और मोहम्मडन के ऊपर बोलते, उसका तुम्हारे को कुछ एलर्जी नहीं है क्या?
नहीं।
क्यों नहीं है फिर?
क्यों नहीं है बोले तो
क्यों नहीं है?
हमारा विकास करता है।
यानी कि आप विकास के पीछे है, आप चुनाव जीतने के लिए बीजेपी में आए या काम करने के लिए आए?
काम करने के लिए।
ऐसा कौन सा विकास बीजेपी ने आपका किया मोहम्मडन समाज?
बहुत सा काम किया।
अरे आप तो बोलो तो सही। आप
कब्रिस्तान का, नालिया का, रोडों का, पंद्रह सौ रुपये महीना और ऐसे बहुत काम है।
जैसी नवनीत राणा के टाइम में वो हिंदुत्ववादी नेता थी, अब चुन के बळवंत भाऊ आ गए, तो आपने उस वक्त वोट किसको किया? नवनीत राणा को किया हिंदुत्ववादी के बळवंत भाऊ को किया?
नवनीत राणा किया ना।
फिर आप, आप अभी आप अंजनगांव के कौन से वार्ड में खड़े हैं?
ग्यारह वार्ड में।
ग्यारह। कितनी लोक संख्या वहाँ पे?
वहाँ पर है पूरे हमारे वार्ड में चार हजार उनचालीस।
उनचालीस। उसमें मोहम्मडन कितने हैं?
मोमेडियम उसमें दो सौ टक्के है, अड़तीस सौ है और गैर मुस्लिम है दो सौ टक्के।
अब वहाँ पे तो अचलपुर और अंजनगांव ये सेंसिटिव एरिया है, वहाँ पे हिंदू मुस्लिम के झगड़े होते रहते। इस वक्त आप बीजेपी के तरफ से है तो वो झगड़े होने वाले नहीं वहाँ पे।
नहीं तो हमारे गांव में अलग माहौल है ना, झगड़े का माहौल नहीं है ना।
अभी वो सब वहाँ पे कुछ माहौल नहीं रहा है।
नहीं, कुछ माहौल नहीं। अब सा, सारे आमदार समझ लो मेंबर सब एक जैसे वहाँ पे।
फिर उबाठा ये तो मोहम्मडन और बौद्ध का पक्ष बोले जाता है अभी, उसमें पीछे क्यों नहीं आप?
नहीं।
नगराध्यक्ष के लिए शाहनवाज के वोटिंग आप
शाहनवाज।
तो उसको आप वोटिंग नहीं करेंगे क्या?
नहीं, हमारे ऊपर की सरकार बीजेपी है ना, इसलिए काम ऊपर से होगा.
तो बीजेपी तो जातिवादी पक्ष बोले जाता है, उनके जो मास लीडर है वो मोहम्मडन के ऊपर ज्यादा बोलते हैं.
ये अफवाह फैलाते लोग.
ये अफवाह फैलाते. मीडिया पर तो ज्यादा से ज्यादा यही लोग बोलते कि नहीं, बीजेपी ये मोहम्मडन के विरोध में रहती करके.
मैं दो हज़ार तेरह से हूँ इसमें बीजेपी के अंदर. अभी लगो हमारे पार्टी ने कोई जातिवादी करी नहीं. मैं ग्रामीण का, अल्पसंख्यक ग्रामीण का, अमरावती शहर का जिलाध्यक्ष भी हूँ. ऐसी कोई जातिवादी नहीं है.
फिर ये लोग जो है हिंदू मुस्लिम उसको बीजेपी बीजेपी पर थोड़ा सा रोष करते, ये सब बकवास है.
सब बकवास है. कैसे है, आजकल राजकारण में होते रहता, लोग अपने विरोध में कोई भी पार्टी बोलते रहती. अभी लगो तो हमारे यहाँ विकास अच्छा होता है और आगे भी अच्छा ही होगा.
मग जे लोकांमध्ये बोलले जाते हा सर्व भ्रम आहे का, की फक्त हे स्वार्थासाठी बीजेपीत आलेले आहेत? हाच मुद्दा वेळोवेळी लोकांच्या डोक्यात असते. पण ज्वलंत उदाहरण आहे, मोहम्मडन सुद्धा दर्यापूर विधानसभा क्षेत्रात बीजेपीचे कडून आहेत. येणाऱ्या काळात मोहम्मद साकिब हा बीजेपी कडून नक्कीच नगर सेवकाचा दावेदार तर आहेच, पण निवडून येईल असं म्हणण्यास काही हरकत नाही. गन्ना फन्ना युट्यूब चॅनल प्रस्तुत करता गणेश सागरे, कॅमेरामॅन जगदीश बर्डे सर. धन्यवाद. असेच व्हिडिओ पाहण्याकरता पाहत राहा गन्ना का फन्ना युट्यूब चॅनल.